नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. स्वतःच्या जमिनीत जाण्यास अडचण करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल, दोनदा उपोषण करून देखील न्याय मिळाला नाही. रेमल चक्रीवादळ अठ्ठेचाळीस तासात बंगालला धडकणार, हवामान विभागानं दिला इशारा. सोमवारी जाहीर होणार दहावीचा निकाल. दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवेवर चालत्या ट्रकमधून चोरी, व्हिडिओ व्हायरल. पुणे अपघात प्रकरणी बांधकाम व्यावसायिकांच्या घरावर धाड, आरोपीच्या आजोबांना अटक. सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील चिचघर दस्तुरी मंडणगड फाटा येथील एका जमीन मालकाला जमिनीत बांधकाम करण्यास अडचण निर्माण करून त्याच्याच जमिनीत पत्र्याची शेड मारून त्यात भाजी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या संशयित नितीन सीताराम शिर्के, वय सदतीस, व्यवसाय शेती, राहणार चिचघर, तालुका खेड याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही अतिक्रमणाची घटना दिनांक दोन ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत घडली असून याबाबतची फिर्याद मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार, वय अडुसष्ट, व्यवसाय शेती, राहणार साखरोली यांनी येथील पोलीस स्थानकात दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी दिल्यानंतर संशयिताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दोन ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत चिचघर दस्तुरी मंडणगड फाटा येथील आणि चिचघर महसूल हद्दीतील फिर्यादी मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांच्या मालकी हक्काच्या सर्वे नंबर बारा हिस्सा नंबर चार अ या जमिनीत नितीन सीताराम शिर्के यांनी संमतीशिवाय प्रवेश करून त्यात पत्र्याची शेड बांधून भाजी विक्रीचा व्यवसाय ते करतायत. तसेच फिर्यादी परकार यांना त्यांच्या या मालकीच्या जमिनीत बांधकाम करण्यास अडचण निर्माण करत आहेत म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी अधिक तपास खेड पोलीस करत आहेत. श्री परकार यांनी या जागेत जाणाऱ्या रस्त्यावर झालेल्या अतिक्रमणाच्या विरोधात दोनदा आमरण उपोषण देखील सुरू केलं होतं. पहिल्या वेळेला सार्वजनिक बांधकाम विभागानं अतिक्रमण काढण्याचं लेखी आश्वासन देऊन त्यांचं उपोषण सोडवलं होतं. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागानं दिलेल्या लेखी आश्वासनानंतर देखील अतिक्रमण न हलवल्याने त्यांनी पुन्हा उपोषणाचा मार्ग स्वीकारला होता. यावेळी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू झाल्याने त्यांना पोलीस प्रशासनाने केलेल्या उपोषण मागे घेण्याच्या विनंतीला मान देऊन उपोषण त्यांनी स्थगित केलं होतं.
लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यात देशातील सात राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातील अठ्ठावन्न मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. यात प्रामुख्याने केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान, केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष सरकार, केंद्रीय राज्यमंत्री राव इंद्रजीत सिंग, जम्मू आणि काश्मीरच्या माजी मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती, काँग्रेसचे खासदार दीपेंद्र हुड्डा, माजी केंद्रीय मंत्री शैलजा कुमारी, प्रसिद्ध अभिनेता राज बब्बर, माजी केंद्रीय मंत्री मनेका गांधी, बासुरी स्वराज, मनोज तिवारी आणि विद्यार्थी नेता कन्हैया कुमार यांच्या नशिबाचा फैसला उद्या होणार आहे. विधान परिषदेवरील दोन शिक्षक आणि दोन पदवीधर मतदारसंघाच्या जागांसाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं शुक्रवारी सुधारित वेळापत्रक जाहीर केलं. नव्या वेळापत्रकानुसार येत्या सव्वीस जूनला निवडणूक होणार असून एक जुलै रोजी निकाल लागणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून विधान परिषदेचे आमदार, माजी परिवहन मंत्री आणि रत्नागिरीचे माजी पालकमंत्री अनिल परब यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. विधान परिषद आमदार अनिल परब यांना मुंबई पदवीधर मतदारसंघातून उमेदवारी घोषित करण्यात आली असून अनिल परब यांचा परिषदेवरील कार्यकाळ सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. ठाकरे गटाचे विधानसभेतील संख्याबळ पाहता परब यांना विधान परिषदेवर पुन्हा निवडून जाणं आव्हानात्मक ठरू शकतं. त्यामुळे आता पदवीधर मतदारसंघाच्या मार्गाने त्यांना विधान परिषदेवर पाठवण्याची तयारी उबाठा गटानं सुरू केल्याचं बघायला मिळत आहे. विधान परिषदेवरील मुंबई पदवीधर मतदारसंघातून ठाकरे गटातर्फे विलास पोतनीस आमदार आहेत. त्यांचा कार्यकाळ सात जुलैला संपणार आहे. याशिवाय मुंबई पदवीधर मतदारसंघासाठी ठाकरेंच्या युवा सेनेचे नेते वरुण सरदेसाई यांचंही नाव चर्चेत होतं. मात्र पोतनीसांना आणि वरुण सरदेसाई यांना संधी न देता ॲडव्होकेट अनिल परब यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली आहे. तसेच यावेळी परब यांच्यासोबत दुसरीकडे मुंबई शिक्षक मतदारसंघातून अभ्यंकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळे आता महायुतीकडून कोणाला रिंगणात उतरवलं जाणार हे पाहण्याची उत्सुकता सर्वांना लागून राहिली. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या रेमल चक्रीवादळानं टेन्शन वाढवलंय. येत्या अठ्ठेचाळीस तासात हे चक्रीवादळ बांगलादेशच्या किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता आहे. या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे भारतातील अनेक राज्यांमध्ये तुफान पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. काही भागात वादळी वारे देखील वाहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर हवामान खात्यानं अलर्ट जारी केला असून I am डीनं शुक्रवारी जारी केलेल्या बुलेटिनमध्ये असं म्हटलंय की शनिवारी रात्रीपर्यंत रेमल चक्रीवादळ रौद्र रूप धारण करू शकतं. हे चक्रीवादळ पश्चिम बंगालमधील सागर बेट आणि बांगलादेश किनारपट्टीला धडकण्याची दाट शक्यता आहे. या वादळामुळे रविवारी वाऱ्याचा ताशी वेग एकशे वीस किलोमीटर पर्यंत पोहोचू शकतो. परिणामी सव्वीस आणि सत्तावीस मे रोजी पश्चिम बंगाल आणि उत्तर ओडिशाच्या किनारपट्टी भागात तुफान पाऊस कोसळण्याची तुफान पाऊस कोसळण्याची शक्यता असून काही भागात अतिवृष्टीचा अंदाज देखील हवामान विभागाकडून देण्यात आलाय.
I am डीनं दिलेल्या माहितीनुसार रेमल या चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर काहीही परिणाम होणार नाही. शनिवारी आणि रविवारी राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणाचा अंदाज आहे. काही भागात उन्हाचा कडाका देखील वाढणार आहे. याशिवाय मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. रत्नागिरी जिल्हा माहिती अधिकार कार्यालयाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार मार्च दोन हजार चोवीस मध्ये आयोजित करण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावीच्या मार्च दोन हजार चोवीस परीक्षांचा निकाल सोमवार दिनांक सत्तावीस मे रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीनं जाहीर करण्यात येणार असल्याचं विभागीय सचिव कोकण विभागीय मंडळ यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळावर सोमवार दिनांक सत्तावीस मे रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या बारावीच्या पुरवणी परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया येत्या सोमवारपासून सत्तावीस मे पासून सुरू होणार आहे. विद्यार्थ्यांचे पुरवणी परीक्षेसाठीचे अर्ज W W W dot Maha S S C board या संकेतस्थळावर भरण्यात यावेत असं आवाहन राज्य मंडळाच्या सचिव अनुराधा ओक यांनी केलं आहे. बारावीच्या पुरवणी परीक्षेस पुन्हा परीक्षार्थी, यापूर्वी नावनोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झालेले खाजगी विद्यार्थी तसेच श्रेणी सुधार योजनेअंतर्गत आणि तुरळक विषय घेऊन प्रविष्ट होणारे I T I विषय घेऊन परीक्षा देणारे विद्यार्थी नियमित शुल्कासह सत्तावीस मे ते सात जून या कालावधीत ऑनलाईन अर्ज करू शकतात. त्यानंतर आठ ते बारा जून दरम्यान विद्यार्थ्यांना पुरवणी परीक्षेसाठी विलंब शुल्कासह अर्ज करता येणार आहे. उच्च माध्यमिक शाळांना आणि कनिष्ठ महाविद्यालयांना बँकेत चलनाद्वारे शुल्क भरण्यासाठी एकतीस मे ते पंधरा जून पर्यंतचा कालावधी देण्यात आला आहे. मध्य प्रदेशातील शाजापूर जिल्ह्यातून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये आग्रा मुंबई राष्ट्रीय महामार्गावर बाईकवर स्वार झालेले तीन चोरटे एका चालत्या ट्रकमधून सामान चोरताना दिसतायत. मात्र विशेष बात म्हणजे या चोरीच्या घटनेत ट्रक चालकाचा देखील हात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. चोरीची घटना पूर्ण झाल्यानंतर ट्रक चालकानं आपल्या वाहनाची बाजू बदलून तो पुढे निघून गेला. ही घटना आता चर्चेचा विषय झाली. ही चोरी ट्रक चालकाच्या संमतीनं झाली का असा प्रश्न लोकांना पडलाय. ट्रक चालक चोरांचा साथीदार आहे का हा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय.
पुणे शहरातील कल्याणीनगर अपघात प्रकरणात मोटार चालकाला धमकावल्याप्रकरणी बांधकाम व्यावसायिक सुरेंद्र अगरवाल यांना गुन्हा शाखेनं शनिवारी अटक केली. त्यानंतर अगरवाल यांच्या बंगल्यावर गुन्हे शाखेच्या पथकानं छापा टाकला होता. कल्याणीनगर अपघात प्रकरणात बांधकाम व्यावसायिक अगरवाल यांनी धमकावून डांबून ठेवल्याची फिर्याद मोटार चालक गंगाधर पुजारी यांनी येरवडा पोलीस ठाण्यात दिली. त्यानंतर अल्पवयीन मुलाचे आजोबा सुरेंद्र अगरवाल यांना अटक करण्यात आली. आरोपीच्या आजोबांनी फॅमिली ड्रायव्हरला डांबून ठेवलं होतं. ड्रायव्हरला गुन्हा तू अंगावर घे, तुला गिफ्ट देतो, तुला वाटेल ते देण्याची तयारी आहे असं आमिष देखील देण्यात आलं होतं. सुरुवातीला आमिष आणि त्यानंतर त्याला धमकावण्यात आलं. त्याला फोनवरून आणि त्यानंतर प्रत्यक्ष येऊन त्याच्यावर दबाव टाकण्यात आला असल्याचं पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी माहिती दिली. या अपघातानंतर अगरवाल कुटुंबियांच्या बंगल्यातील सीसीटीव्ही चित्रीकरणात तांत्रिक छेडछाड केल्याचं दिसून आल्यामुळे अधिक तपास करण्यासाठी गुन्हा शाखेच्या पथकानं शनिवारी वडगाव शेरीतील अगरवाल यांच्या बंगल्यावर छापा टाकला. Porsche car hit and run अपघात प्रकरणात कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी येरवडा पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना सेवेतून निलंबित करण्यात आलं आहे. पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वनाथ तोडकरी असं निलंबित करण्यात आलेल्यांची नावं आहेत. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शुक्रवारी याबाबत आदेश दिले आहेत. शनिवारी मध्यरात्री कल्याणीनगर मध्ये अलिशान कारनं दिलेल्या धडकेत अभियंता तरुण तरुणीचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर जमावानं कार चालवणाऱ्या अल्पवयीन मुलाला बेदम चोप देऊन या घटनेची माहिती स्थानिक पोलिसांना दिली होती. यानंतर येरवडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वनाथ तोडकरी हे घटनास्थळी दाखल झाले होते. तसेच तोडकरी यांनी या अपघाताची माहिती पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे यांना दिली होती. यानंतर जगदाळे सुद्धा घटनास्थळी आले होते. घटनास्थळी प्रत्यक्षदर्शनी अल्पवयीन कार चालकाला चोप दिला होता. नियमानुसार अशा वेळी पोलिसांनी त्याला रुग्णालयात घेऊन जायला हवं होतं. मात्र तेथे उपस्थित असणाऱ्या जगदाळे आणि तोडकरी हे त्याला एरवडी पो हे त्याला येरवडा पोलीस ठाण्यात घेऊन गेले. तसेच या प्रकरणाची माहिती पोलीस कंट्रोल रूम आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना द्यायला हवी होती, ती देण्यात आली नाही. नाईट राऊंडवर असलेले पोलीस उपायुक्त संदीप गिल यांनाही या अपघाताची माहिती दिली नाही. त्यांच्या या कृत्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आणि तपासावर संशय निर्माण झाला. तपासात दिरंगाई केल्याचा आणि अपघाताची माहिती वरिष्ठांना वेळेत न दिल्याचा ठपका ठेवत या दोघांचं निलंबन करण्यात आलं आहे. या अपघात प्रकरणातील त्या अल्पवयीन मुलाचे वडील तसेच पब चालक आणि मॅनेजर यांना शुक्रवारी पुणे पोलिसांनी जिल्हा सत्र न्यायालयात हजर केलं होतं.
न्यायालयात झालेल्या सुनावणीनंतर विशाल अग्रवाल यांच्यासह पब मालक आणि मॅनेजर यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. कल्याणनगर अपघात प्रकरणात त्या अल्पवयीन मुलाचे वडील विशाल अगरवाल यांना छत्रपती संभाजीनगर इथून पोलिसांनी अटक केली होती. तर अल्पवयीन मुलाला मद्य पुरवण्याची परवानगी दिल्याप्रकरणी प्रल्हाद भुतडा, सचिन काटकर, संदीप सांगळे, नितेश शेवाणी आणि जयेश गावकर यांना शुक्रवारी न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांना देखील चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली.
हो, या केसमध्ये जर घटनाक्रम पूर्ण पाहण्यात आला आणि असा दिसून आला की त्या दिवशी रात्री ज्यावेळी हे घटना घडला त्यावेळी ड्रायव्हरवर दबाव आणण्यात आला होता की त्यांनी स्वतः त्यांच्या अंगावर या या केसची जबाबदारी घ्यावी. इनिशियल ज्यावेळी ते पोलीस स्टेशनला आला होता त्यांनी फर्स्ट बयानमध्ये ड्रायव्हरनी पण तसेच सांगितले होते, परंतु त्यावेळीचे पोलीस अधिकाऱ्याने सर्व गोष्टीची खात्री केल्यानंतर मुला गाडी चालवत आहे अशा खात्री झाली होती, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. ड्रायव्हर त्याच्यानंतर पण पोलीस स्टेशनला हीच आग्रह धरून बसला होता की ते गाडी ते चालवत होता.
खेड शहरातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक शमशुद्दीन मुकादम यांची कन्या सहर आणि मोहम्मद झैन याच्या विवाह सोहळ्यास भेट देऊन दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार योगेशदादा कदम यांनी नवविवाहित दाम्पत्याला आशीर्वाद देऊन पुढील वैवाहिक आयुष्यासाठी शुभेच्छा देत अभिनंदन केलं. दोन दिवसापूर्वी मुंबई डोंबिवलीतील एम I D C मध्ये झालेल्या भीषण स्फोटात आतापर्यंतच अकरा जणांचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाला असून उद्योगमंत्री उदय सामंत यांनी तातडीनं घटनास्थळाची पाहणी करून या सर्व अपघाताची चौकशी करण्याचे आदेश दिले. डोंबिवलीतील अमुदान केमिकल कंपनीत भीषण स्फोट झाला होता आणि त्यामध्ये आतापर्यंत अकरा जणांना आपला जीव गमवावा लागला. दरम्यान विरोधकांनी याचं राजकारण करू नये, आम्ही कोणालाही पाठीशी घालणार नाही असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी ठणकावून सांगितलंय आणि या स्फोटाची चौकशी उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. पाहूया नेमकं काय म्हणाले उदय सामंत.
आज राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी डोंबिवली इथे झालेल्या स्फोटाबद्दल आणि गेल कंपनीबद्दल माहिती न घेता जे काही वक्तव्य केलेलं आहे त्याचा खुलासा मी या ठिकाणी करतोय. सर्वप्रथम डोंबिवलीमध्ये जो ब्लास्ट झाला त्याच्यानंतर मी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून घटनास्थळी भेट दिली. माझ्यासोबत खासदार श्रीकांतजी शिंदे देखील होते. नंतर मुख्यमंत्री महोदयांनी देखील भेट दिली आणि केमिकल कंपन्या ज्या रेड झोनमध्ये आहेत, ए कॅटेगरीमध्ये आहेत, त्यांना तात्काळ शिफ्ट करण्याचे निर्देश देखील मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत.
परंतु दोन वर्षापूर्वी हाच निर्णय माजी मुख्यमंत्र्यांनी घेतलेला होता, माजी उद्योगमंत्र्यांनी घेतलेला होता. काही नेत्यांनी तिथं व्हिजिट देखील केलेली होती. मला अंबादास दानवे यांना विनंती करायची आहे की अशा प्रसंगामध्ये राजकारण करण्यापेक्षा दोन वर्षापूर्वी जी व्हिजिट झाली त्याच्यानंतर या कंपन्या तिथेच का राहिल्या याचा खुलासा देखील अंबादास दानवेंनी करणं गरजेचं आहे. आमचं सरकार आल्यानंतर या शिफ्टिंगसाठी आम्ही प्रयत्न केले. जी जागा नव्हती ती जागा आम्ही अवेलेबल करून दिलेली आहे. आचारसंहिता असल्यामुळं जागेची अलॉटमेंट आम्ही करू शकलो नाही, परंतु चार तारखेनंतर मुख्यमंत्री महोदयांनी जी घोषणा केलेली आहे त्याची तात्काळ आम्ही अंमलबजावणी करू. त्याच्यामुळे डोंबिवली ब्लास्टच्या बाबतीमध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न विरोधी पक्षनेत्यांनी करू नये. राहिला विषय गेलचा, गेल कंपनीच्या बाबतीमध्ये देखील विरोधी पक्षनेत्यांनी पूर्ण माहिती घेतली पाहिजे. दोन हजार बावीसला गेल कंपनीचं एक पत्र एम I D सीला नक्की आलं होतं. त्यावेळी कोकणामध्ये जागा रत्नागिरीमध्ये अवेलेबल नव्हती. ज्यावेळी जागा अवेलेबल झाली त्यावेळी गेल इंडिया कंपनीला आम्ही सांगितलं की आम्ही जागा द्यायला तयार आहोत, परंतु ती कंपनी का आली नाही याची चर्चा माझ्याबरोबर अंबादास अंबादास दानवेंनी कधीही करावी. रिफायनरीच्या बाबतीमध्ये ज्या लोकांनी विरोध केला, रिफायनरीला ज्या लोकांनी विरोध केला, ज्या लोकांनी रिफायनरी घालवण्यासाठी आंदोलनं केली, त्या ठिकाणी आम्ही जर गेल कंपनी घेऊन आलो तर आमच्यावर देखील ही वेळ येईल अशी चर्चा आमच्या अधिकाऱ्यांबरोबर त्यांची झाली आणि त्याच्यानंतर कदाचित हा त्यांनी निर्णय घेतलेला असावा. परंतु गेल कंपनी गेली याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये कंपन्या आल्या नाहीत असा गैरसमज पसरवण्यामध्ये काही अर्थ नाही. पाच लाख कोटीचे एमओयू हे डावोसमध्ये आम्ही केलेत, पुन्हा मुंबईमध्ये आल्यानंतर केलेले आहेत आणि त्याच्या ऐंशी टक्के उद्योगाची आम्ही अंमलबजावणी करतोय. त्याच्यामुळं कुठेही पुरी परिपूर्ण प्रस्ताव नसताना गेल इंडिया ही आमच्यामुळं गेली हे सांगण्यात काहीच अर्थ नाही. परंतु गेल इंडियाच्या बाबतीमध्ये किंवा गेल कंपनीच्या बाबतीमध्ये नक्की काय झालं याची चर्चा मी कधीही करायला तयार आहे. त्याच्यामुळे स्वतःवरचं पाप दुसऱ्यावर ढकलण्याचा प्रयत्न विरोधी पक्षनेत्याने करू नये ही माझी त्यांना विनंती आहे.
आता वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.